मी एवढंच सांगेन की नुसता भाषण करून विजय मिळवता येणार नाही म्हणून आता याच्यानंतर सभा नाही प्रत्येकाने आपापलं गाव आपापलं पंचायत समिती जिल्हा परिषद गट धरा आणि तिथे जास्तीत जास्त मतदान करून घ्या आज महायुतीच्या अधिकृत उमेदवार ऑलरेडी आपल्या वर्ष शानदार राहिलेल्या नमिता मुंद्रा यांच्या प्रचारार्थ ही सभा आयोजित केलेली आहे या सभेला आपल्या सगळ्यांच्या लाडक्या दबंग खासदार प्रीतमताई मुंडे सुद्धा उपस्थित आहेत आपल्याला मार्गदर्शन ज्यांनी केलं ज्यांना राजकारणामध्ये आपल्या बायकोला पंक ने अक्षय नमिता म्हणत जा काही हरकत नाही नमिता ताई म्हणत जो नको <laughs> मला राजकारणाची गंमत वाटते की सगळेच सगळ्यांना ताई म्हणतात नवरा बायकोला ताई म्हणतो सासऱ्याला सुनेला ताई म्हणावं लागतं म्हणजे अशी गंमत होते म्हणून मी हसत होते की एकच मंच जिथे नवरा बायकोला ताई म्हणतो तर अक्षय मुंदडा मंचावर आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक विक्रम बाप्पा आमचे रमाकांत बापू मंचावर उपस्थित जिल्ह्याचे अध्यक्ष शंकर देशमुख आदरणीय माधवरावजी मोराळे रा प्रदेशाचे प्रवक्ते राम कुलकर्णी नंद नंदकिशोरजी मुंदडा काका अक्षयचं झालं नाव अशोक लोढा संतोष हंगे भरत बाप्पा काळे राणा डोईफोडे विजयकांत मुंडे विष्णू घुले नेताजी शिंदे संदीप पाटील सुनील गलांडे भगवान केदार डॉक्टर नेहरकर विष्णू चाटे आमचे राष्ट्रवादीचे तालुकाचे अध्यक्ष नंदूजी मुराळे मुरलीजी ढाकणे पंजाब देशमुख पंजाब देशमुखची चांगलं भाषण केलं त्यांनी पदार्थाचं सा सांगितलं कारण हॉटेल चालवायची सवय असल्यामुळे ते म्हणले खूप झाले स्वयंपाक येतं खराब होईल शालिनीताई त्या परळीतही काम करतात आणि इथेही काम करतात शिवा शिवदास थळकरी आज त्यांचंही स्वागत करते त्यांनी पण कामाला लागले आनंद आहे वसंतराव केदार आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत ईश्वर सोनवणे रिपाईचे आमचे अध्यक्ष बाळासाहेब वाघ रिपाईचे आमचे नेते आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय दिलीप दादा भिसे शिवाजी पाटील बाळासाहेब सोनवणे शिवाजी जाधव आनंद अनिता गदळे सर्व इथे उपस्थित मंचावरील मान्यवर सर्व मुकादम आलेले इथे आणि एवढ्या संख्येने एवढा तास सगळ्यांचे भाषणं अगदी गरीब विद्यार्थ्यासारखे ऐकून घेणारे तुम्ही सर्व माझे वडीलधारी मंडळी आणि माझे उत्साही वा बांधव माता भगिनी म्हणायला जावं तर बर्डावरच्या सभाला माता भगिनी रात्रीच्या कशा येतील अरे माधू कुठे आहेत महादा भगिनी आ लाडक्या बहिणी तिकडे माग बसवले तुम्ही त्यांना आल्यात कि रे बिचारा ही बर्डावरची सभा ही आपली पारंपरिक सभा आहे आणि मुंडे साहेब नेहमी बर्डावर सभा घेत होते आणि बर्डावरची सभा म्हणजे विजयावर शिक्का मूर्तब आहे असा मला विश्वास आता ही सभा खरं तर दुप्पट आहे जेवढी दिसायची त्याच्यापेक्षा कारण सगळे उजव्या हाताला ते बघा हे डाव्या हाताला ते बघा ते, ते वर कशावर येत रे तुम्ही कशावर बसलेत तुम्ही हवेत तरंगल्यासारखे दिसालात हे बघा हे गर्दी आहे तुम्ही पायावर आहेत का अंत्यावर उभेत काही लोक तर आहेत मागच्या एवढे माणसं या सभेला आलेले आहेत आणि उत्साह घोषणा टाळ्या वाजून वाजून चंद्र इथून तिथपर्यंत जाईपर्यंत बिचारे थांबले काय बोलू मी आता तुम्हाला मुद्दाच नाही अक्षयनी काय काय विकास केला सांगितला सगळ्या जिल्हा परिषद सदस्यांनी आपापलं काम सांगितलं नमिता ताईनी बिचारे आपल्या गोड आवाजामध्ये सांगितल्या माझा असं मतदान करा बिचारे राजकारणाशी काही त्यांचं काम नाही पण विधानपराना चांगलं काम करतायत प्रीतम ताईनी पण तुम्हाला आदेश दिला की नमिता ताईंना निवडून आणा आता मी काय करू हात जोडू कादर्शन घेऊ साष्टांग काय करू ऐकणार ना माझं ऐकणार ना आहे ना तुम्ही माझं ऐकणं महत्वाचं आहे इलेक्शन वगैरे बाजूला राहू द्या माझ्या लोकांनी माझ ऐकणंच माझ्यासाठी ऑक्सिजन आहे माझा श्वास आहे आज महाराष्ट्रामध्ये माझ्या तीस ते बत्तीस सभा झालेल्या आहेत आज मला ताप आलाय माझा गळा धरलाय कारण सगळ्या राज्यभर मी भाषण करते पुरात ठिकाणी पंकजा ताईला आण पंकजा आण पंकजा आण सगळ्या ठिकाणी मी सभा घेतल्या सगळ्या ठिकाणी हाच उत्साह आहे हाच प्रतिसाद आहे आता मी म्हणत नाही की मी एवढी महान आहे की सगळ्या ठिकाणी मी जिथे जिथे जागायला सभा घेतल्या तिथे निवडून येईल कोणीच ते करू शकत नाही पण माझ्या सभेमुळे नक्कीच त्या उमेदवाराचं मतदान तिथे वाढणार आहे आणि पक्क होणार आहे हा विश्वास मला आहे हा विश्वास मला अहंकार आहे म्हणून नाही मला विश्वास आहे कारण तुमच्यावर माझा विश्वास आहे माझा जगात कुणावरच विश्वास नाही माझा फक्त आणि फक्त तुमच्यावर विश्वास तुम्ही इतके हुशार आहेत ना तुमचं करावंच काय मला मी जे बोलते तेही तुम्हाला कळते मी जे नाही बोलत तेही तुम्हाला कळते जे मी सांगते तेही तुम्हाला कळते जे मी नाही सांगत तेही तुम्हाला कळते या बीड जिल्ह्यामध्ये सगळ्या मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार आहेत फक्त आणि फक्त केज मतदारसंघामध्ये डायरेक्ट फाईट व्हायली आहे सगळीकडे पाच पाच सहा सहा मोठे मोठे नेते उभे बाबा कोणत्या कोणत्या चिन्हावर जे जे माझ्याकडून तिकडे गेले अपेक्षेनी त्यांना ते मिळाले जे तुमच्या पावतीवर लिहिले कृषी पंपाचं वीज बिल माफ झालंय का तुमचं झाले का काय लिहिलंय त्याच्यावर नो no ड्यूज शून्य बरोबर आहे की नाही आमच्या संघ जे लोक पंकजाताईला सोडून गेले उतावळेपणाने आम्हाला तिकीट मिळेल अमुक मिळेल नाही मिळालं तिकीट मिळालं का फॉर्म भरून हे लोक बरेच लोकांनी माघार घेतली फक्त आणि फक्त बीडमध्ये डायरेक्ट फाईट आहे पर इथे केसमध्ये पूर्ण बीडमध्ये चार लोक पाच लोक उभे आहेत माजलगावमध्ये पाच सहा लोक उभे आष्टीमध्ये चार पाच लोक उभेत मध्ये चार पाच लोक उभेत फक्त मला वाटतं परळीत सुद्धा डायरेक्ट फाईट आहे मग मला वाटतं आता परळीत मी तर धनंजयला म्हणलं तुम्ही कमळच घ्यायचो होता आता एवढे मत द्यायचे तुम्हाला म्हणजे कमळच घेऊन टाकायचं ना आता तुतारीवाले तिकडे गेले त्यांचे त्यांचे आता कमळाचे लोक म्हणा आम्हाला कमळ नाही कमळ नाही म्हणजे घेऊनच टाकलं असतं विषय मिटला असता पण ठीक आहे तर तिकडे इथं कमळ आहे आपलं काय कमळ कुणाचं चिन्ह आहे मुंडे साहेबांच पंकजाताईंच चिन्ह आहे आणि या चिन्हावरचा मतदार कधीच बाटलेला नाही कधीच नाही त्याच्यामुळे येणाऱ्या वीस तारखेला नमिताला तुम्ही निवडून द्यायचं आहे नमिता उमेदवार जरी असली तरी तिच्या मागे पंकजा मुंडेच प्रतिष्ठा पण महत्वाची आहे ही <laughs> लोकसभेची निवडणूक या आपल्या सगळ्यांनी पाहिली आहे एखाद्या मॅरेथॉन मध्ये पडावं तसं मी पोहले या निवडणुकीमध्ये हे सगळे नेते बीड मध्ये यायचे किती वाजता मी बोलवायचे पहाटे पाच वाजता सहा वाजता सकाळचा सूर्य उजाळल्याशिवाय मी झोपले नाही अर्धा तास डुलकी मारली की, की परत आंघोळ करून कामाला तयार एखाद्या बैलाला एकट्या बैलाला बैलगाडीला बांधा असं हो माझ्या एकटीच्या जीवाला मी खेचायले हे लोकांनी काम केलं ते बिचाऱ्यांनी खूप काम केलं माझ्या जीवाच्या आकांतानी गावातल्या एका कार्यकर्त्यांनी काम केलं पण परिस्थिती अशी निर्माण झाली होती एवढा जिवारी पराभव लागला माझ्या त्या लेकरांनी आत्महत्या केल्या हो एवढा जिवारी लागला या जीवावर अनेक राज्यामध्ये लोक भाषण करायला पंकजाताईचा पराभवाचा बदला घ्यायचा आहे पंकजाताईचा पराभवाचा बदला घ्यायचा आहे मला काही बदला घ्यायचा नाही मला कोणाला सूड उगवायचा नाही आहे बदल्या आणि सूडच्या जीवावर कशाला जिंकायचंय विश्वासाच्या जीवावर जिंकायचंय पावणे सात लाख मत दिलेत तुम्ही पावणे सात लाख आणि त्या जीवावर जिंकायचंय तुम्ही बघितले तुम्ही तर काही केलं नाही पण तुम्ही बघितले आता मत इकडं तिकडं होऊन काय जिल्ह्याचं भलं झालं काय मिळालं जिल्ह्याला संतोष अंगेनी भाषणात सांगितलं राणा डोयफडीने सांगितलं विजय भाऊनी सांगितलं रमाकांत बापू ने सांगितलं विष्णू खुलेनी सांगितलं संदीप पाटलांनी सांगितलं मग यांनी सांगितलं आपल्या काय नाव त्याचं पंजाबनी मला ते दुसरं राज्य आठवायला होतं काय पंजाबनी सांगितलं आमच्या गला <laughs> गलांड्याबानी सांगितलं विष्णू तर मला में में मला भाषणच येत नाही मी म्हणलं मी शिकवते थांबा भाजपच्या जवळ झालं की भाषण जास्त ठोकावं लागतं एवढ्या लोकांनी सांगितलं की ताईने एवढे कामं केले हे राणा तर मला एकशे सतरा कोटीचे रस्तेच दिले राणा तुझा चहा तरी पिला घरी मी कब्बर अर्धा कप कब माझाच चहा माझ्याच पोहे आणि माझाच फंड अरे किती दिलं रे मी किती दिलं आणि पुन्हा या निवडणुकीमध्ये पुन्हा ह्या सगळ्यांना बसवलं जेऊ घातलं प्रेमाने हात फिरून सांगितलं डोळे दापटून रागाने सांगितलं ज्याला काम नाही करायचं ते तिकडे प्रवेश करा म्हणलं समोर ते कुठं जाते मला सोडून हे माझेच आहेत रे त्या माझे आम्ही एकाच गोट्याला बांधलेलो आहेत कुठं जात नाहीत त्यामुळं ते त्यांच्यावर वाईट मूड नसेल कोणाचा कुणावर चुकला असेल काही राजकारणात चुकत असते खालच्या दोन कार्यकर्त्याचे भांडणं होते कुणाच्या ग्रामपंचायत मध्ये कुणाच्या घर जिल्हा परिषद मध्ये त्या सगळ्या चुका बाजूला ठेवून मोठं मन ठेवून पंकजाताईच्या प्रतिष्ठेसाठी हे लोक कामाला लागलेले आहेत आणि मी अक्षय बोलवला शब्द घेतला एकदा अक्षय विसरून गेला अनाऊन्स करायचा नेकनूरला एक कार्यालय नेक नमिता मुंदडा आमदार झाल्यावर त्या उघडणार आहेत म्हणजे कायम स्वरूपी नेकनूरला त्यांचा संपर्क झाला पाहिजे संपर्क कार्यालय उघडणार आहे आणि आंबेलो व्हायला तर ते आहेच आहे त्यामुळे त्या भागात संपर्क होणार आहे त्या कार्यालयात जाऊन मी बसणार आहे कारण मी आमदारच झाले ऑलरेडी तुम्ही करायला गेलात खासदार पण मी झाले आमदार कारण तुम्हाला जाऊ द्यायचं नव्हतं मला दिल्लीला त्याच्यामुळे सहा हजार मत कमी पडले तुम्ही म्हणले ताई दिल्लीला कधी तुम्हाला भेटायला आम्हाला सारखी सवय गाडीत बसलं की निघालो बस की मुंबईला भेटलं ताईला तुम्हाला परळीला भेटायची मुंबईला भेटायची सवय लागली तुम्हाला मला दिल्लीला जाऊ द्यायचं नव्हतं आमदार मी झालेली आहे आणि मी आमदार माझा मतदार कोण आहे सांगू का हे नमिता मुंडा माझे मतदार आहे का ज्यांना ज्यांना मी निवडून आणलं पाच वर्ष मी एवढी मोठी नाही माझ्या योगदानाने तुमचे तुमचे सगळे तुम्ही आपापल्या परीने मोठे माझ्या योगदानानी महाराष्ट्रातल्या जेवढ्या सीटला माझा थोडासा धक्का लागला त्यामध्ये जेवढ्या महिला होत्या त्यांना सारखं वाटायचं आम्हाला पंकजाताई आमच्यावर नाही पंकजात नाही इतक्या खुश होऊन त्यांनी यावेळी मतदानाला मागून मागून घेतलंय आम्हाला तहीला मतदान करायचंय आम्हाला तहीला मतदान करायचंय ज्यांना तुम्ही निवडून दिलं ते माझे मतदार आहेत म्हणजे मी आमदारांची आमदार आहे त्यामुळे तुम्ही चिंता करू नका मी स्वतः प्रत्येक ठिकाणी जातीने लक्ष देईन पाच वर्ष माझ्याकडे पद नव्हतं संविधानिक मी स्वाभिमानी आहे माझं पत्रिकेवर नाव नसताना मी कार्यक्रमाला जायला पाहिजे का माझा प्रोटोकॉल नसताना मी उगत जाऊन बसलं पाहिजे का व्हिडिओच्या कार्यालयात नाही पण आता आम्ही आमदार आहे अधिकाऱ्यांना बोलून घेऊ शकते जापसू शकते नाही ऐकलं तर लक्षवेधी लावीन प्रश्न लावीन आणि माझ्या सामान्य जनतेचे काम केल्याशिवाय मी मागे हटणार नाही त्यामुळे तुम्हाला हक्कच आमदार आहे आणि अजून एक आमदार एक मतात दोन आमदार आहेत बरोबर आहे की नाही जिल्ह्याच्या प्रत्येक मतदार मतदारसंघात जातीने लक्ष घालीन किती मतं दिली हो तुम्ही मला किती मतं पडले मला केजमध्ये मध्ये अक्षय एक लाख बावीस हजार ओ नको निवडणुकीला उभं राहिल्यावर बोल एक लाख बावीस हजार मतं मला पडले का काय पडले एवढ्या कठीण परिस्थितीत तुम्ही मला एवढे मत दिलेले आहेत तुमचे उपकार माझ्या कातड्याचे जोडे जरी केले तरी फिटणार नाही अरे तू बोल बेटा माझं भाषण झाल्यावर बोल अरे तू माझं भाषण झाल्यावर बोल ना दोन मिनिटं तुला बाईक देते आता बस बोलीस हो मामा बसू त्याला बस बेटा अरे बस बस मी बोलायला देते वर येऊन बोलायला देते हा बसू बस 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 सगळे सांभाळते मी तुम्हाला काय वाटलं बोलायच प्रत्येकाला आपलं मत मांडायच मी तुमच्या दिलेल्या मतामुळेच विधान परिषदेवर गेलेली आहे तुम्ही केलेल्या प्रेमामुळे आणि माझ्यासाठी देऊ दिलेल्या त्या भावांमुळे मी आज विधान परिषदेवर मी कधीच विसरणार नाही मी कधीच तुम्हाला अंतर देणार नाही पण यावेळी चुकू नका काय असेल तुमच्या मनात तर माझा चेहरा जर आवडत असेल तर डोळ्यासमोर आणा आवडते का आवडते का चांगलाय का आता झालाय ते कसलं हेलिकॉप्टर रे माझं ते बघितलं तुम्ही म्हणताल ताई आम्ही हेलिकॉप्टरच विकत घेऊन देतो तुम्हाला असं ते आपलं एक हेलिकॉप्टर नावाचा किडा असते ना ते असं फिरते उर्र आवाज करत तसंच आहे सेम पण म्हणलं मी जर सभेला नाही गेले तर ते लोक ऑक्सिजनवर जातील म्हणून मी प्रत्येक ठिकाणी सभेला चालेल त्यामुळे मला या महाराष्ट्रामध्ये स्वाभिमानाने काम करण्यासाठी मला आनंदाने अभिमानाने काम करण्यासाठी मला सांगता येईल की मी एकच सीट आहे ना माझ्या वाट्याला ही एकच सीट आहे ना ही केसची या केसच्या या सीटमध्ये मला विजय मिळाला हे मला अभिमानाने सांगता येईल आणि आनंदाने सांगता येईल आणि मी स्वतः तिथे विधानसभेमध्ये नमितांकडनं तुमचे कामं करून घेण्यासाठी जागरूकपणे त्यांच्या पाठीशी उभं राहून त्यांना मार्गदर्शन केल्याशिवाय राहणार नाही आपण सर्व मला एवढीच विनंती करायची आहे की या मतदारसंघामध्ये विमलताई गेल्यानंतर बाय इलेक्शन झाली होती तेव्हा मला वाटतं पाचच हजाराने विजयी झाला होता एवढी मेहनत आम्ही घेतली होती कारण लोकसभेची निवडणूक तोंडावर होती आणि आता परत एकदा ही निवडणूक आली आहे मागच्या वेळी वेगळी परिस्थिती होती मी पालकमंत्री होते माझे केलेली कामं होते पुण्याई होती सगळं होतं आता काम माझे तेच आहेत केलेले पुन्हाही पण आहे आता तुम्ही आहेत नवीन मतदार आलेला आहे नवीन पोर आलेत मतदानाला तुम्ही सगळे येणाऱ्या वीस तारखेला आशीर्वाद द्या आणि एक विनंती करते ऐकाल का सगळे मुकादम कोणी आलेत काही हातवर करा बरं मुकादम ह मुकादमांना एवढीच विनंती वीस तारखेला मतदान करून दुपारच्याला कारखान्याला जा बाबा पाया पडते तुमच्या किती टक्के भाव दिली दिलीये आता एवढं तुम्हालाही कमिशन मध्ये वाढ दिली आणि तुम्ही आमच्या मतदानात घेऊन जाणार तर कसं होईल एवढ्या वेळा माझ्यासाठी करा हात जोडून विनंती करते माझ्या वुमा, मुकादमांना आणि उस्तोड कामगारांना वीस तारखेपर्यंत कारखान्याला जाऊ नका कारण व कारखाने उघडणारच नाहीत पाऊस पा। पडलेला आहे सगळे कारखान्याचे चेअरमन निवडणूक लढायले बिलकुल तुम्ही जायचं नाही एवढी माझी विनंती आहे जे गेलेले आहेत त्यांना आणण्याच्यासाठी पण मी विनंती करते पूर्ण लोकांपासून निरोप धाडते आणि जसं मूळ पाठवते तसं पाठवून त्यांना मतदानाला येऊन येते एवढं या निमित्ताने सांगते नमिता मुंड्याला यावेळी विजयी करून पंकजा मुंडेची मान महाराष्ट्रामध्ये ताट करण्यासाठी तुम्ही आशीर्वाद द्या आशीर्वाद देणारे का हात करा सगळे हात वर करा हाताच्या मुठी आवळा आणि एक गोष्ट द्या महायुतीचा महायुतीचा लावले ते गाणं लाव गाणं लाव आपले मुरली बाप्पा ठाकणे यांना विनंती करतो की त्यांनी या सभेचं आभार प्रदर्शन करावं या ठिकाणी मतदार मतदारसंघातून कानाकोपऱ्यातून आलेल्या माझ्या मतदार बांधवांचे या ठिकाणी सभेला उपस्थित राहिलात त्याबद्दल तुमचेही आभार आणि

मस्त पंको बस्तम चलो विरान सा पंकज दई बाघ फुल बतेरे बीजेपी जा कमला पंकज दई बाग फूल बतेरे बीजेपी जा कमलाई बाग फूल बेरे